नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम अशी भन्नाट रेसिपी, जी चवीला एकदम मस्त लागणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणार आहे ही रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पत्तागोबीचे पराठे बनवण्यासाठी मी इथं मोठ्या वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. यामध्ये 2 चमच बेसन टाकून घेऊया, चवीनुसार मीठ आणि 1 चमच ओवा असं क्रश करून टाकूया. यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेलाने खूप छान असं पीठ तयार होतं याचं. आता हे सर्व असं चोळून चांगलं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं, तेल हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. असं हाताने चांगलं मस्त चोळायचंय आपल्याला पीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. चांगलं चोळून चोळून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बघा, मी चांगलं पीठ मळून घेतले चोळून चोळून. आपलं पीठ एकदम रेडी आहे. आता याला आपण वरतून थोडंसं तेल लावून याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया, यावरती झाकण ठेवून. आता यामधली स्टफिंग बनवायचं आहे आपल्याला. स्टफिंग बनवण्यासाठी मी इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घेतलंय. यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या मी भाजून घेतल्यात आणि अर्धा चमच मीठ टाकून घ्यायचं यामध्ये आणि असं खलबत्त्यात वाटून घ्यायचंय. खलबत्त्यात वाटून घेण्याने याला खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही मिक्सरवरती पण वाटून घेऊ शकता. हे बघा, असं मी मोठं मोठं वाटून घेतलंय. आपलं वाटण रेडी आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 5 ते 6 टेबलस्पून तेल घेऊया. यामध्ये जिरं टाकूया अर्धा चमच. जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेऊया. हे पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय तेलामध्ये. कांदा चांगला परतला की त्यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. तेलामध्ये हिरवी मिरची पण चांगलं परतून घेऊया. कंटिन्युअस फिरवत आपल्याला हे सर्व चांगलं परतून घ्यायचंय तेलामध्ये. आता यामध्ये जे आपण खिसून घेतलं होतं पत्तागोबी, ती सर्व पत्तागोबी यामध्ये टाकून घेऊया. मी एक मीडियम साईजचा पत्तागोबी पूर्ण खिसून घेतला होता. आता त्या पत्तागोबी यामध्ये टाकून घेऊया.
आता यामध्ये वरतून टाकूया चवीनुसार मीठ. आपण हिरवी मिरची वाटते वेळेस पण मीठ टाकलाय, त्यामुळे आपण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमच जिरा पावडर, 1 चमच गरम मसाला पावडर, अर्धा चमच हळद. हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाला सर्व पत्तागोबीला लावून घ्यायचे. आता यामध्ये मी खिसून घेतलेलं पनीर टाकत आहे. पाव किलो पत्तागोबीसाठी मी 250 ग्राम पनीर घेतले. चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केल्याच्या नंतर याला एकदम थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर आता आपली स्टफिंग पण तयार आहे, आपलं पीठ पण तयार आहे. चला तर मग आता आपण पराठे बनवून घेऊया. आपलं मळून घेतलेल्या पिठाला आपण एक वेळा असं चांगल्या हाताने मळून घेऊया. आता असं एक छोटासा पिठाचा गोळा काढून घेऊया आणि असं हाताने गोल गोल करत घेऊया. आणि आता थोडंसं खालती पीठ टाकून यावरती हा गोळा ठेवून आपल्याला मस्त लाटून घ्यायचे गोल गोल. तुम्ही गोल पण लाटू शकता किंवा मग चौकोनी पण. आपण चौकोनी करणार आहे आज, वेगळ्या पद्धतीने करणार आहे आपण चौकोनी. यासाठी आपण काय करूया की असे यामध्ये स्टफिंग भरून घेऊया आणि इकडून थोडंसं असं या बाजूनी आणि या बाजूनी असं म्हणजे फोल्ड करून घेऊया आणि याला लाटून घेऊया मस्त. तुम्ही तुपामध्ये किंवा तेलामध्ये पण भाजू शकता याला. गॅसवरती मी तवा ठेवला आहे. तवा मस्त गरम झाला ना की त्यामध्ये तेल टाकून यावरती टाकून घेऊया हे आणि वरतून खालून तेल लावून मस्त याला भाजून घेऊया. बघा रेडी झाला आपला पराठा. सर्वच पराठे आपण असेच करून घेऊया. बघा किती मस्त दिसतोय आणि एकदम असं आतलं सारण पण दिसत आहे असं एकदम. बघू शकता किती सॉफ्ट झाली आहे पराठे आपले. असे सर्व पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मी सर्व पराठे बनवून घेतलेत. बघा किती छान झालेत पराठे आपले. व्हिडिओ आवडला असेल तर इराज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.